नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जवळपास सहा महिन्यापासून विद्यार्थी ज्या तारखेची वाट पाहत होते ती तारीख आज डिक्लेअर झालेली आहे. तुम्ही तारीख पाहू शकता, ही चार जानेवारीचं पत्रक आहे आणि विषय आहे मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस. पोलीस लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र पाठवण्याबाबत. आता नेमकं कधी आहे लेखी परीक्षा आपण जाणून घेऊया. हे पहा, मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेण्याचे प्रस्तावित होते. त्या अनुषंगाने पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा दिनांक अकरा दोन हजार पंचवीस रोजी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. म्हणजे चालक पदाची जी लेखी परीक्षा होणार आहे ती अकरा जानेवारी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. आणि कारागृह शिपाई पदाची जी लेखी परीक्षा आहे ती लेखी परीक्षा अकरा जानेवारी रोजीच होणार आहे दुपारी अडीच वाजता. आणि पोलीस शिपाई पदाची जी लेखी परीक्षा आहे त्याची जी परीक्षा होणार आहे ती बारा जानेवारी रोजी दु सकाळी साडे अकरा वाजता होणार आहे. याचा अर्थ पोलीस शिपाई चालक आणि कारा कारागृह शिपाई ची जी भरती लेखी परीक्षा आहे ती अकरा जानेवारी रोजी होणार आहे. चालकचा पेपर सकाळी साडेदहा वाजता होईल, म्हणजे तो साधारण साडेदहाला जरी सुरू झाला तरी दीड तास याप्रमाणे बारा वाजता संपेल. आणि तुम्हाला जर जे विद्यार्थी कारागृहासाठी सुद्धा असतील तर त्यांची लगेचच अडीच वाजता पेपर होणार आहे. आता बघणं हे गरजेचं आहे की सेंटर किती लांब आहेत आणि कोणत्या त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांची किती धावपळ होणार आहे यावरतीही लक्ष द्यावं लागेल किंवा याचाही विचार करावा लागेल. अशा प्रकारे तुमच्या लेखी परीक्षेचं शेड्यूल आलेलं आहे. तुमचे हॉल तिकीट जे आहेत ते पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. सध्या अजून हॉल तिकीट उपलब्ध झालेले नाही आहेत. उद्या तुम्ही ट्राय करू शकता. तुमचे हॉल तिकीट आलेले असतील, चेक करून घ्या, व्यवस्थित ठिकाण समजून घ्या कुठे आहे आणि त्या हिशोबाने तुम्हाला रात्री तुम्ही, माझं तर म्हणणं आहे तुम्ही आदल्या दिवशीच पोहोचा, कारण ऐनवेळी तुम्ही जर रात्री निघाल, गाडीचं काही खराबी झाली किंवा काय झालं तर ऐनवेळी तुम्हाला लेट होऊ शकतो. त्यामुळे आदल्या दिवशीच म्हणजे दहा तारखेलाच तुम्ही पेपरला हजर राहा, म्हणजे अकरा तारखेला तुम्ही सकाळी व्यवस्थित टायमावरतीच जाऊ शकता. पेपरच्या आधी एक नवीन एक मी व्हिडिओ बनवणार आहे, पेपर कसा सॉल्व करायचा, नेमके कुठले प्रश्न आधी सॉल्व करायचे, किती टप्प्यामध्ये पेपर सॉल्व करायचा, सर्व माहिती त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तो नक्की पहा आणि शेवटच्या पाच ते सहा दिवसासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप चांगली तयारी करा आणि नक्की यश मिळवा. धन्यवाद.